खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव शहरातील पूर्व भाग सर्वसेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक पार पडले. या निवडणुकीत काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनेलने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या भैरवनाथ गोविंदगिरी पॅनेलचा धुव्वा उडवत सोसायटीत गड अभेद्य राखण्यात यश मिळवले. निवडणुकीत एकूण तेरा जागांपैकी चार जागा बिनविरोध झाल्या होत्या. यामध्ये माळी कृष्णाबाई तानाजी, जाधव सुनंदा विलास या महिला दोन राखीव, इतर मागासवर्गीयमधून आत्तार पिरमद्द महमद बाकर, अनुसूचित जाती जमातीमधून दोडके राजेंद्र बापू या जागा बिनविरोध झाल्या होत्या. तर सर्वसाधारण गटातील आठ तर भटक्या विमुक्त जाती जमाती गटातील एक अशा तेरापैकी नऊ जागांसाठी मतदान प्रक्रिया जिल्हा परिषद शाळेत पार पडले. मतदान पूर्ण झाल्यानंतर त्याच ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया पार पडले. यामध्ये सर्वच्या सर्व जागांवर काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी घोषित करण्यात आलेत. यामध्ये सगरे अरुण बाबुराव, माळी बजरंग रघुनाथ, माळी सागर उत्तम, माळी बबन बाळू, रासकर सर्जेराव बाबू, शिंदे कृष्णत रावसो, पटेल जावेद बक्षी, गायकवाड रघुनाथ महादेव, रासकर वसंत अण्णा हे काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनेलचे उमेदवार विजयी झालेत. निकालानंतर काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनेलच्या शेतकरी सभासद कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आले. कडेगाव पूर्व भाग सोसायटीची गेल्या वीस वर्षांपूर्वी निवडणूक पार पडली होती. त्यानंतरच्या सर्व निवडणुका सोसायटीच्या हितासाठी बिनविरोध पार पडत आल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पॅनेलने सत्ताधारी काँग्रेस पॅनेलला चार जागांसाठी आव्हान दिलं होतं. संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत अखेर काँग्रेस पॅनेलचा विजय झाला असला तरी पहिल्याच प्रयत्नात राष्ट्रवादी गटांनी मिळवलेली मते हा चर्चेचा विषय बनलाय. निकालानंतर दिवंगत नेते स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ समाधीस्थळी जाऊन नूतन संचालकांनी अभिवादन केले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश निर्मळ, माजी उपनगराध्यक्ष साजिद पाटील, माजी चेअरमन शशिकांत रासकर, गजानन माळी, आकाश धर्मे, फिरोज बागवान, किरण कुराडे, नामदेव रासकर, नगरसेवक दादासो माळी, नईम पटेल, अमोल सगरे यांच्यासह सर्व शेतकरी सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.